नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. गेली दोन तीन दिवस नीरा येथील अ, श्री अकबर हसन सय्यद हे ज्या अ, बाजार स बाजार आठवडे बाजाराचं किंवा निरेतल्या विविध अ, बाजारातले जे अ, हे आहेत ठेकेदार, तर त्यांच्या विरोधात जे अ, थकबाकी आहे त्यांचे ग्रामपंचायतकडं, तर त्याच्यासाठी त्यांनी उपोषण अ, सुरुवात केलेली आहे. उपोषण करताना आम्ही अ, पहिलं अ, त्यांची न बाईट्स घेता आम्ही त्यावेळचे प्रशासक नामदेव दिनकर गायकवाड यांच्याशी चर्चा करणार आहोत. आणि चर्चा करण्यासाठी आज ते सेवानिवृत्त आहेत आणि प्रशासकाचं काम काय असतं, ग्रामसेवकाचं काम काय असतं आणि अ, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच किंवा सदस्य यांच्याविषयी त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आणि नक्की यात खरं काय आणि खोटं काय याविषयी आम्ही सखोल माहिती घेणार आहोत. धन्यवाद. नमस्कार. पहिलं अ, भाऊसाहेब, आपलं अ, या मराठी रोखठोक न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्ते.
अ, मला असं विचारायचं आहे की तुमचा कार्यकाळ जो प्रशासक म्हणून तुम्ही नीरा ग्रामपंचायत त्यावेळेस प्रशासक म्हणून तुमची नेमणूक झाली, तसं तुम्ही अ, पंचायत समितीत अ, उच्च पदावर काम करत असताना तुम्हाला अ, प्रशासक म्हणून इथं नेमलं आणि या कालावधीत जो अ, ज्याने तक्रार दाखल केली आणि उपोषणाचा मार्ग स्वीकारला, तर ग्रामपंचायतचं सर्वात पहिल्यांदा मला हा प्रश्न विचारायचा आहे की ग्रामपंचायतचे जे कर वसुली असेल किंवा घरपट्टी, पाणीपट्टी किंवा ह्या गोष्टी, तर यात नक्की अ, अधिकार कुणाचे असतात?
हां, नमस्कार. मी एन डी गायकवाड, विस्तार माजी विस्ताराधिकारी कृषी, पंचायत समिती पुरंदर. मी नऊ आठ दोन हजार वीस रोजी प्रशासक म्हणून या ठिकाणी पदभार घेतलेला होता. तो सत्तावीस दोनपर्यंत, साधारणतः सहा महिन्याचा कालावधी माझ्याकडे होता. या कालावधीमध्ये या ठिकाणी एक गटविकास अधिकारी पंचायत समिती पुरंदर यांचं एक पत्र आलेलं होतं की या ठिकाणी बाबा बाजारकराची थकबाकी वसुली या ठिकाणी ग्रामपंचायत होणे गरजेचं आहे, त्यासाठी पत्र आलं होतं. तर वसुली चौकशीसुद्धा यापूर्वी झालेली होती, परंतु मी पाहिलं पत्रामध्ये तर अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या कालावधीतील साधारणतः अठरा लाख पंचवीस हजार एकशे छत्तीस रुपये ही ग्रामपंचायतीची बाजार कराच्या ठेकेदाराकडून वसुली येणं बाकी होतं. तर असं पत्र वसुलीसाठी माझ्या कालावधीत आलं होतं, परंतु प्रशासकीय काळात या ठिकाणी मी लगेचच आमचे मनोज डेरे ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी होते या ठिकाणी या ठिकाणी लगेचच सं संबंधितांना नोटीस इश्यू केली की बाबा सद स रक्कम ही ग्रामपंचायतीमध्ये थोडं तातडीनं भरणा करण्यात यावी, कारण ही थकबाकी आहे. परंतु मी याचं पत्र पाहता सदरचा हा कालावधी हा अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस म्हणजे ज्यावेळेला आपल्या नीरा ग्रामपंचायतीची कार्यकारिणी दोन हजार पंधरा ते वीस या कालावधीमध्ये कार्यरत होती, या कालावधीमधल्या या कालावधीतला तो वसूल थकबाकी म्हणून राहिला. परंतु असं होता कामा नये, म्हणून बाबा या पंचायतीचं नुकसान होऊ नये यासाठी मी त्याला लगेच नोटीस इश्यू केल्यात. पहिल्या दोन वेळा त्यांनी नोटीस स्वीकारल्या नाहीत, तरी परंतु या ठिकाणी ग्रामसेवकाला सांगून क कर्मचाऱ्याला सांगून बाबा हे पोच झाले पाहिजे किंवा रजिस्टर करा किंवा पंचनामे रुजू करा, अशा ठिकाणी मी त्याला तीन वेळा नोटीस दिल्यात. कारण एवढा मोठा तोटा, एवढी मोठी रक्कम आपल्या विकास कामासाठी निश्चितपणे आपल्या ग्रामचा उपयोगी पडू शकते आणि हा शासनाचा म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीचा उत्पन्नाचा स्रोत आहे, त्यामुळं ते मिळाली पाहिजे. अशा काळामध्ये सुद्धा मी प्रशासक असताना एवढं तातडीने की त्यावेळेला कोरोनाचा काळ होता आणि अशा ठिकाणी या ठिकाणी पंचायत समिती कार्यक्षेत्रातली जवळजवळ सोळा गावांना माझी प्रशासक म्हणून नेमणूक होती, तरी परंतु हे पत्र पाहता हा विषय निगडीचा आहे, ग्रामपंचायत हिताचा आहे, म्हणून मी तातडीने पत्रव्यवहार केला आणि त्याला नोटीस इश्यू केलेल्या आहेत.
आज ग्रामपंचायत च्या ऑफिससमोर जे उपोषण चालू आहे, आज मला खरं एक विचारायचा प्रश्न आहे, नेहमी म्हणजे पडतो की जे थकबाकीदार असतात त्यांची वसुली समजा ग्राम ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक किंवा तुम्ही प्रशासक म्हणून किंवा तर ते नक्की कशा प्रकारे तुम्ही वसूल कर करायचा तुम्हाला अधिकार आहे आणि त्या पद्धत थोडक्यात माहिती द्या.
या ठिकाणी प्रश्न विचारलेला चांगला आहे. यामध्ये घरपट्टी, पाणीपट्टी, गाळा भाडे, जागा भाडे किंवा बाजारकर अशा स्वरूपाची कार्यवाही आपली कार्यकारिणी चालू असताना म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये ठराव केला जातो, सरपंचाच्या अध्यक्षतेखाली सगळं बॉडी कार्यरत असते. त्यावेळेला सरकारी सूत्रधार म्हणून ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी काम पाहतात. त्यावेळेला बाबा वसुलीसाठी कारवाई करणे, कर्मचारी लावणे, नोटीस अदा करणे, म्हणजे पहिल्यांदा नोटीस देणे किंवा प्रसंगी एखाद्याने घरपट्टी दिली तर ते जप्ती वॉरंट काढणे, अशा स्वरूपाची कार्यवाही बॉडीच्या ठरावानुसार ही केली जाते. यासाठी संपूर्ण जबाबदारी, वसुलीची जबाबदारी म्हणजे कार्यकारिणी ठराव केल्यानंतर क करण्याची जबाबदारी ही ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी यांची असते.
आज मला असं विचारायचं की त्या काळात म्हणजे करोनाचा काळ होता किंवा त्यावेळेसची थकबाकी तुमच्या निदर्शनास आली किंवा तसं पंचायत समितीकडून पत्र व्यवहार झाला की ही थकबाकी आहे आणि ती वसूल करण्यात यावी, असं ज्यावेळेस तुम्हाला पत्र आलं त्यावेळेस तुम्ही प्रशासक म्हणून काम करत असताना मग यावर तुम्ही कारवाई करताना मग त्यावेळेस ज्या ह्या ज्या आत्ता सांगितल्या गोष्टी की अशा अशा प्रकारच्या कारवाई करू शकतो किंवा बाबा एखाद्याची जप्तीचं नोटीस काढू शकतो, तर मग त्या माणसावर त्यावेळेस तसं कारवाई केली का आपण, आणि न केली असेल तर कशी केली आणि नाही केली तर का नाही केली?
सदरचं हे बाजार कर वसुलीचं प्रकरण आहे ते अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या कालावधीतलं आहे. सदरचा हा जवळजवळ दोन वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. सदरच्या कालावधीमध्ये ज्यांना बाजार ठेका दिलेला असतो त्या लोकांनी त्यावेळेला ग्रामपंचायतीने ठराव केलेला असतो किंवा आपण लिलाव पद्धतीने हा ठेका दिलेला असतो. तर लिलाव पद्धतीने ठेका दिला असताना त्या माणसाचा ॲग्रीमेंट म्हणजे करारनामा केलेला असतो आणि पैसे वसुलीच्या अटी शर्ती ठरलेल्या असतात. तर त्यावेळेला अठरा एकोणीसमध्ये ज्यावेळेला ठराव ठरला म्हणजे त्यांना बाजार कर वसुलीची वसुली मिळाली तर त्यावेळेला त्या माणसांनी समजा एक महिना दोन महिने पैसे नाही दिलं. यापूर्वी लिलाव खरडा असताना ज्यावेळेला एखादी लिलावाची रक्कम ठरती त्यावेळेला असा नियमामध्ये असा आहे की किमान त्याचं डिपॉझिट दहा टक्के रिक डिपॉझिट हे ग्रामपंचायतीने अगोदर घ्यायचं असतं, पण त्याने घेतलं नाही ते सांगता येणार नाही. परंतु जर एखादा एक हप्ता दोन हप्ता अठरा लाख पंचवीस हजार रुपये मी रक्कम काही थोडी नाही, तर सततच्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ही रक्कम का वसूल झाली नाही? तर मग मग त्यावेळची कार्यकारिणी मी सरपंच सर्व क असणारी आपली कार्यकारिणी म्हणजे उपसरपंच असतील, सदस्य असतील किंवा ग्रामसेवक असतील, यांनी ह्यावेळेला का वसूल केलेली नाही हा थोडा प्रश्न मला बी आता जाणवतो. कारण इतक्या दिवस ही थकबाकी कशी झाली की बाबा एक महिना दोन महिने झाल्यानंतर मग त्यांना नोटीस देणं किंवा लिलाव खरडा जर त्यांनी अटी शर्तीचा भंग केला तो लिलाव लिलावसुद्धा रद्द करण्याचा अधिकार आपल्या ग्रामपंचायत कार्यकारिणीला आहेत. पण त्यावेळेला असं कुठं दिसून आलेलं नाही की त्यांनी ती रक्कम ही यामध्ये भरणा न करता जवळजवळ अठरा लाख रुपये वसुलीचा कालावधी संपला तरी वसूल झाली नाही. आणि मग चौकशीला अर्ज केल्यानंतर ज्याची आमच्या गटविकास अधिकाऱ्यांकडून चौकशी झाली की त्याला अद्ययावत दप्तर पाहिलं की बाबा आत्तापर्यंत किती वसुली झाली, तर यामध्ये असणारं एक साधारणतः चार पाच लाख रुपये काय ते त्यांनी भरले असतील, पण अठरा लाख पंचवीस हजार एकशे छत्तीस रुपये ही थकबाकी राहिली. मग इतक्या दिवस मग तो का का राहिली हा बी थोडा प्रश्न प्रश्नोत्तरित आहे, म्हणजे उत्तर देणार म्हणजे असा विचार करण्यासारखा आहे की या एका या ठिकाणी ही रक्कम वसूल होणं गरजेचं होतं आणि त्याची चौकशी झाल्यानंतर मग माझ्या कालावधीत तो हा प्रश्न पत्र वसुली करावं म्हणून पत्र आलेलं होतं.
मला एक विचारायचं आहे की ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये एवढी थकबाकी ठेकेदार ठेवतो तर त्या पिरियडमध्ये तुम्ही प्रशासक म्हणून होता, त्या कार्यकाळात मग तुम्ही का ते वसूल केली नाही?
असं आहे, अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या दोन वर्षाच्या कालावधीत आपली ग्रामपंचायत कार्यकारिणी कार्यरत होती. कोरोनाच्या काळामुळं आपल्याला नवीन इलेक्शन लागल्यामुळं प्रशासक नेमणूक झाल्या. तर जी जुनी थकबाकी होती त्यासाठी माझ्या तालुक्याचे गटविकास अधिकारी यांनी आम्हाला पत्राद्वारे कळवले की या माणसाची थकबाकी वसुलीसाठी आपण कारवाई करावी. परंतु प्रथमतः पहिल्या कुठल्याही वसुलीच्या बाबतीत यांना माणसाला नोटीस देणं, तर माझ्या कालावधीमध्ये मी लगेचच चौथ्या किंवा पाचव्या दिवशी मी नोटीस इश्यू केलेली आहे की सदरची रक्कम बाबा या ठिकाणी थकबाकी आहे तर आपण तातडीने वसुलीत आणावी. तर पहिल्यांदा त्यांनी स्वीकारली नाही असं समजतं, परंतु लगेच मी आर पी डीने व्यवस्था केलेली आहे. दुसरी तिसरी नोटीस या ठिकाणी दिलेली आहे. आणि प्रशासकीय काळामध्ये थोडं लिमिटेशन असतं. त्या प्रशासकीय काळामध्ये या ठिकाणी कोरोनाचा काळ होता, तर त्या काळामध्ये भविष्य त्यावेळेला माझे बाजारकर म्हणजे आपले संपूर्ण मार्केट अख्ख्या देशातले बंद होते. त्यावेळेला आपला निरा मार्केट कमिटीमधला म्हणजे निरा बाजार आपला जो ठेका आहे किंवा बाजार भरतो ते सुद्धा त्या कालावधीमध्ये बंद झालेलं होतं. म्हणजे कोरोनाचा काळ होता सगळ्यांनी, तर त्यावेळेला ते वसूल होण्याच्या दृष्टीने फक्त मी नोटीस देऊ शकतो. आणि प्रशासकीय कालावधीमध्ये अत्यावश्यक सेवा, पाणीपुरवठा असेल, आरोग्य सुविधा असतील, ज्या अत्यावश्यक सेवा असतील त्याला प्रशासक हा महत्त्व देऊ शकतो. प्रशासकीय काळात कुठलंही नवीन काम त्यावेळेला आपण सुरू करू शकत नाही. चाललेलं काम फक्त पूर्णत्वास नेणे ही जबाबदारी फक्त प्रशासकाची असती. असं रेग्युलर तुमच्या कार्यकारिणी जो ठराव करतो तसा यामध्ये काही करता येत नाही. फक्त अत्यावश्यक सेवा असती त्यासाठी. आणि एकही नव्हतं तर ह्या तालुक्यामध्ये माझ्याकडं सोळा गावं त्यावेळेला कार्य कार्यक्रमामध्ये होती. तरी मी माझ्या प्रयत्नाने मी त्याला दोन वेळा तीन वेळा एवढी मोठी रक्कम असल्यामुळं त्याला नोटीस इश्यू केलेल्या आहेत. यापुढं न करता वरिष्ठांना त्याचं वसूल नाही केले तर आपल्याला न्यायालयीन वाद न्यायालयीनसुद्धा दाद मागता येते अशा स्वरूपाचं मी पण त्यांनी त्या ठेकेदाराने सुद्धा कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद त्यावेळेला त्या प्रत्येक काळात त्यांनी दिलेला नाही. जर त्यांनी प्रतिसाद बाबा थोडी रक्कम भरतो तरी आम्ही भरणा करून घेतली असती, परंतु तरी तो फिरकलासुद्धा नाही. आणि जवळजवळ पाच ते सात वर्षात त्या त्यांची आमची कधी भेटसुद्धा झालेली नाही. अशा को जर वसूल दिली असती तर आम्ही त्याला रितसर सात नंबर पावती फाडून दिलेली असती, परंतु त्यांनी रिस्पॉन्स दिलेला नाही. तर ही बाब त्या ठेकेदाराच्या दृष्टीने चुकीचं होती. तरी आम्ही जो नोटीस द्यायचं काम होतं तर ते आम्ही त्या विहित नमुन्यात म्हणजे विहित कालावधीत आम्ही ते इश्यू केलेलं आहे आणि त्याची समज म्हणजे त्याची माहिती आमच्या वरिष्ठ कार्यालयात दिलेली आहे.
मला असं एक विचारायचं आहे की आता जो अकबर अ, हसन सय्यद हा निरेचा नागरिक उपोषणाला बसला आहे आणि उपोषणाला बसताना त्यांनी म्हणजे स्वतः अ, तुमचं नाव नामदेव दिनकर गायकवाड आणि त्यावेळचे ग्रामसेवक मनोज डेरे या दोघांना त्याच्यात म्हणजे तुम्हाला दोषी धरलं आहे की त्यांनी त्यांची कामं केली नाहीत, याबद्दल आपलं मत काय?
या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करू शकतो, माझी मी एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी या सेवेतून सेवानिवृत्त झालेला आहे. यापूर्वीसुद्धा मी एकोणीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णव ग्रामसेवक म्हणून या ठिकाणी मी निरेमध्ये काम केलेलं आहे. माझ्या एकोणचाळीस वर्ष वर्ष सेवेमध्ये मी कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये काम केलं तरी असा प्रसंग आल्यानंतर संस्थेचं हित आणि प्रामाणिकपणा मी कधी सोडलेला नाही. तर माझ्या एकोणचाळीस वर्षामध्ये सेवेमध्ये सेवेच्या कालावधीमध्ये मला कुठलंही बाबा नोटीस देणं किंवा ठपका ठेवणं किंवा कार्य होणं असं झालेलं नाही. परंतु या काळात दोन वर्ष आपल्या कार्यकारिणींनी वसुली केलेली नाही, त्याला दोन वर्षे कालावधी कार्यकारिणींनी कारवाई केली नाही, तरी परंतु प्रशासक दोन महिन्याच्या कालावधीत प्रशासकांनी का वसुली केली नाही हे म्हणणं मला जरा चुकीचं वाटतं. आणि त्यामुळं मानसिक मला या ठिकाणी वाईट वाटलं की आपल्या एकोणचाळीस वर्षे सेवेमध्ये मला कुठेही ठपका ठेवला नाही, ठेव ठेवला कलंक लागलेला नाही.
कलंक लागलेला.
परंतु अशा वेळेला की सेवानिवृत्तीनंतर माझं नाव त्या या नोटी म्हणजे मनोज डेरे हे जबाबदार आहेत, ही बाब मला म्हणजे खटकून गेली. आणि खरोखर इतक्या वर्षी सेवा केली मी, आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये जवळजवळ चोवीस वर्षे सेवा केली, पण असा कधी कलंक लागला नाही. पण सेवानंतर वाटल्यानंतर मला खरोखर वाईट वाटलं की नावं न घेता म्हणजे खरोखर आता खरोखर जबाबदार आम्ही आहोत का, का त्यावेळची कार्यकारिणी जबाबदार आहे? तर त्यासाठी मला थोडीशी खंत वाटते की आपण जो एकोणचाळीस वर्ष सेवा कालावधी केला, पण या कालावधीमध्ये रिट सेवानिवृत्त होताना असं व्हायला नको होतं. आता त्यांची इच्छा असेल की कुणातूनच सांगतात आणि त्यांचा कोणता वेगळा असेल, परंतु ही बाब माझ्या दृष्टीने योग्य वाटत नाही. कारण आपण प्रतिष्ठित आणि कुठल्याही आयुष्यामध्ये सामाजिक म्हणजे काम करत असताना सर्वसामान्य न्याय देऊन आणि कुठल्याही बाबतीत विकास कामाचा कायम गावामध्ये विकास व्हावा ही अपेक्षा ठेवून आपण या ठिकाणी वागलेलो आहे. तर कारण असं नाव घेणं हे मला योग्य वाटलेलं नाही.
मला एक असं विचारायचं आहे की आत्ता हा हा जो ना निरेचा नागरिक आहे अकबर हसन सय्यद याने जे आंदोलनाचं पत्रव्यवहार केला संबंधित मग जिल्हाधिकारी असतील किंवा पंचायत समितीचे त्या हे पदाधिकारी असतील, अशा प्रशासनाला त्यांनी पत्रव्यवहार केला. मग पत्रव्यवहार केल्यानंतर प्रशासनानं त्यावर काय त्याला उत्तरं दिली का नाही किंवा त्याच्यावर काय ॲक्शन त्यांनी घेतली का? तर तुमच्याकडं काय असं आहे का की बाबा त्या प्रशासनाने त्याला काय उत्तरं दिली किंवा त्याच्यात दोषी नक्की तुम्ही आहा, प्रशासक म्हणून तुम्ही की ग्रामसेवक म्हणून डेरे भाऊसाहेब किंवा पदाधिकारी, यावर काय आपल्याकडं आलं आहे का?
या बाबतीत या ठिकाणी पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी लामटे साहेब आणि डोळस विस्तार अधिकारी पंचायत आणि कांबळे साहेब यांनी चौकशी केलेली आहे आणि म्हणजे दप्तरावरून पूर्णतः चौकशी केलेली आहे. त्याचा त्यांनी अहवालसुद्धा या ठिकाणी पंचायतीला बारा आठ दोन हजार चोवीस रोजी म्हणजे ज्या दिवशी ते उपोषणाला बसणाराची त्यांनी तारीख निश्चित केली होती त्या ठिकाणी ते पत्र व्यवहार घेऊन आलेले होते. परंतु या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की या ठिकाणी केलेल्या कारवाईचा की बाबा या ठिकाणी कुठल्या कालावधीत रक्कम किती वसूल होणार व्हायची होती आणि ह्या काळातली कार्यकारिणी कोण कोण होती आणि त्याबरोबरची रक्कम आणि हा प्रशासकीय काळात त्याचा अहवाल या ठिकाणी दिलेला घेऊन आले होते. पण त्यांनी स्वीकारणे असं समजतं, पण त्यांनी स्वीकारायला पाहिजे होता, परंतु त्याच्यामध्ये संपूर्ण बाबी या संपूर्ण बाबी की ह्याच्यामध्ये उल्लेख आहेत की या ठिकाणी कुठल्या कालावधीतलं वसुली आहे असा या ठिकाणचा गटविकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार यांचा जो अहवाल आहे या ठिकाणी कोण आपले सय्यद ना सय्यद यांना दिलेला आहे. त्यांनी शिकून वाचून घ्यावा घ्यायला पाहिजे होता की बाबा खरोखर वस्तुस्थिती काय आहे, त्यासाठी प्रशासक जबाबदार आहे का त्यावेळची कार्यकारिणी जबाबदार आहे हे त्यांनी पाहायला हवं होतं.
आत्ताच म्हणजे तुम्ही हा अहवाल दाखवला की यात म्हणजे ग्रामसेवक किंवा तुम्ही प्रशासक म्हणूनच्या कार्यकाळातलं तुमच्यावर यात कुठेही ठपका ठेवलेला दिसत नाही किंवा तुमच्यावर दोष असा आहे असं कुठेही तुमच्या ह्या प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. तर असं असताना यावर आपली म्हणजे भूमिका काय आता?
या ठिकाणी माझ्या मी मगाशीच यापूर्वी बोललो की एकोणचाळीस वर्ष सेवेमध्ये मी कुठल्याही प्रकारचं ठपका किंवा माझ्यावर कारवाई झालेली नाही आणि सेवानिवृत्तीनंतर मला जो आता थोडासा मानसिक ताणतणाव मी की त्यात कुठलाही मी कर्तव्यात कसूर न करता माझ्यावर तो आक्षेप घेतला आणि मला थोडंसं म्हणजे सेवातून निवृत्तीनंतरसुद्धा असं थोडं खटकलं की बाबा आपण एवढी मोठी प्रामाणिकपणे सेवा करतानासुद्धा केल्यानंतरसुद्धा की लोकांच्या म्हणजे सर्वसामान्य माणसाला काय माहिती आहे की खरोखर बाबा नामदेव गायकवाड हे प्रशासक म्हणून काम केलं, त्याने खरोखर अपहार केला आहे का, पैसे घेऊन ह्या माणसाला पाठीशी घातले का, लोकांचा गैरसमज सामान्य जनतेमध्ये पसरू शकतो. त्यामुळं माझं मानसिक संतुलन थोडंसं ढासळलं वाटतं मला.
आणि शरीराचं असतं.
म्हणजे या ठिकाणी आणि म नातेवाईकामध्ये चर्चा होती या ठिकाणी मी या माणसाने खरोखर उपोषण हे मागं घ्यावं आणि खरोखर यासाठी गटविकास अधिकारी आहेत, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत आणि जर त्याचा प्रशासक जबाबदार असेल खरोखरच तर ही गोष्ट चुकीची आहे. तर माझ्या मला जनसामान्य माणसं माणसामध्ये आमची प्रतिमा मलिन होत असताना की आपण ज्या ठिकाणी चांगलं काम केलं त्या ठिकाणी आपली जर अशी म्हणजे सेवानिवृत्तीनंतर अशी जर आपली थोडीशी चेष्टा केली जात असेल तरी वाईट गोष्ट आहे. तर त्यासाठी मला त्यांनी कृपया त्यांनी माफी मागावी, अन्यथा मला या मानसिकतेतून बाहेर निघायसाठी कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा लागेल. कारण मी त्या पवित्र्यामध्ये सध्या आहे. कारण क कुठल्याही प्रकारचा दोषी नसताना माझं नाव यांनी घेतलं ही चुकीची गोष्ट आहे. मी कुठलंही कर्तव्यात कसूर न करता किंवा पंचायतचा कुठलाही तोटा न करता मी माझी सेवा बजावलेली आहे. तरी परंतु नाव प्रशासकीय काळातलं फक्त पत्र आलं म्हणून प्रशासक जबाबदार आहेत. प्रशासकांनी जर नोटीस दिली नसती संबंधिताला तर प्रशासक किंवा ग्रामसेवक जबाबदार होता. तर आम्ही आमच्या पद्धतीने प्रशासक प नोटीस देऊनसुद्धा आणि या ठिकाणी पोच आमच्या दप्तरी आहेत, त्याबद्दल गटविकास गटविकास अधिकारी यांच्याकडे जर गेला असता ते सुद्धा त्याच पद्धतीने उत्तर देतील. ते आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. तर जर माझं संतुलन म्हणजे आता या ठिकाणी वाच्यता करणे म्हणजे त्या दृष्टीने मला वाईट वाटतं की मी त्या पवित्र्यामध्ये आहे. जर त्यांनी माझी जाहीर माफी मागितली नाही तर मी त्याला कायदेशीर मार्गाने मी माझ्या कोर्टामध्ये केस दाखल करणार आहे.